जसं राणेसाहेबांनी सांगितलं ती जागा भाजपची आहे, तसं मी देखील कोकणामध्ये काम करतो, मी देखील त्या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. मी देखील ठामपणानं सांगतो की ती जागा शिवसेनेची आहे.
सर, आज आहे ते विधानभवन परिसरात महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्या दोघांमध्ये एक वाद झाला होता, नेमकं काय सांगाल या संदर्भात?
तुम्ही अजिबात काळजी करू नका. दादा भुसे हे आमच्या मंत्रिमंडळातील मंत्री आहेत, महेंद्र थोरवे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत. त्याच्यामुळे एखाद्या विकास कामावरनं जर चर्चा झाली असेल तर त्याला वाद भरण्यामध्ये काही अर्थ नाही. दोघांनी याच्यावर खुलासा केलेला आहे. आम्ही सगळे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय भक्कमपणानं शिंदे साहेबांच्या मागे आहोत.
सर, आता काही वेळात काही टायमात आचारसंहिता सुद्धा लागू शकते, पण आता Kiran सामंत यांचं नाव सुद्धा रत्नागिरी, Kiran सामंत यांचं पण लोकसभेमध्ये उतरण्याची चर्चा रंगली, याबद्दल नेमकं काय सांगाल?
लोकसभेमध्ये त्यांचं तिकीट जर फायनल एकनाथ शिंदे साहेबांनी केलं तर ते भाजप, Shivsena, राष्ट्रवादीच्या जोरावर, तिथल्या सगळ्या नेते मंडळींच्या जोरावर किमान 2.5 ते 3 लाख मतांना निवडून येतील.
पण सर, या संदर्भात नारायण राणे सुद्धा एक ट्विट केलं होतं की ही जागा आहे ती भाजपचीच असणार आहे, असं सुद्धा ट्विट केलं नारायण राणेकडनं.
जसं राणेसाहेबांनी सांगितलं ती जागा भाजपची आहे, तसं मी देखील कोकणामध्ये काम करतो, मी देखील त्या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. मी देखील ठामपणानं सांगतो की ती जागा शिवसेनेची आहे.